मित्रांनो, राजेश आपल्या चौदा वर्षाच्या मुली प्रियासोबत सतत शारीरिक संबंध ठेवत होता. तो इतका वेदनादायक पद्धतीने संबंध ठेवत होता की प्रियाची अवस्था खराब होत चालली होती. पण प्रिया देखील आपल्या वडिलांचा पुरेपूर साथ देत होती. जवळजवळ एक वर्षापर्यंत या दोघांचे खेळ चालू राहिले. पण एक वर्षानंतर या दोघांसोबत काहीतरी असं घडतं ज्यामुळे तुमचे रोंगटे उभे राहतील. तुम्ही देखील आश्चर्यचकित आणि चिंतित व्हाल. मित्रांनो, या कथेत तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि माझी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही सर्व व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुमचं नाव आणि तुमच्या शहराचं नाव नक्की लिहा. खरं तर मित्रांनो, ही खरी कथा गुजरातमधील आहे, जिथे राजेश नावाचा एक व्यक्ती आपल्या कुटुंबासोबत राहत होता. राजेशचं लग्न झालं होतं आणि त्याला दोन मुलं होती. मोठा मुलगा आठ वर्षाचा होता आणि छोटी मुलगी सहा वर्षाची होती. राजेशच्या व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर त्याचा दुधाचा व्यवसाय होता आणि तो घरच्या घरीच चालवायचा. पैसे चांगले येत होते, त्यामुळे कोणतीही अडचण किंवा समस्या नव्हती. राजेश आणि त्यांच्या पत्नीमध्ये अनेकदा वाद होत असत. जेव्हा तो रात्री आपल्या पत्नीसोबत संबंध ठेवायचा तेव्हा त्याची पत्नी एकदाच त्याला संबंध ठेवायला परवानगी देत होती. पण जेव्हा राजेश दुसऱ्यांदा संबंध ठेवण्याचा प्रयत्न करत होता तेव्हा ती त्याला नकार देत होती आणि संबंध ठेवायला परवानगी देत नव्हती. यावर राजेशला राग येऊ लागला. तो तिच्याशी मारपीट सुरू करत होता आणि तिला शिवीगाळ करत होता. एक दिवस मित्रांमध्ये हा मुद्दा इतका वाढला की त्याची पत्नी राजेशला सोडून आपल्या दोन मुलांसह आपल्या माहेरी निघून गेली आणि ती राजेशला सांगते की मी तुमच्यासोबत एकही क्षण राहू शकत नाही, मी तुमच्यापासून तलाक घेईन. आता राजेश एकटा होतो. त्याला घर चिरडून टाकायला लागले होते. तो विचार करत होता की आता काय करावे. या प्रकारे सुमारे सहा महिन्यांचा काळ जातो. सहा महिन्यांच्या आत राजेश आपल्या पत्नीला दोन वेळा भेटायला जातो आणि तिला समजावण्याचा प्रयत्न करतो आणि तिला परत आणण्याचा प्रयत्न करतो. पण त्याची पत्नी त्याची एकही गोष्ट ऐकत नाही आणि म्हणते की मी तुमच्यासोबत एक क्षणसुद्धा राहू शकत नाही, तुम्ही इथून निघून जा. तेव्हा राजेश आपल्या पत्नीची ही गोष्ट ऐकतो आणि तो परत जातो. आता तो याच्यावर विचार करू लागतो की तो आता काय करणार आहे, कारण तो एकटा झाला आहे. त्याच्या शारीरिक गरजा आता कशा पूर्ण होतील, म्हणून त्याने एक योजना तयार केली आणि आपल्या मित्राला सांगितले की त्याला दुसरं लग्न करायचं आहे. त्याच्यासाठी अशी कोणतीही महिला सांग जी त्याच्याशी लग्न करू शकेल.
त्याच्या मित्राने सांगितले की तुम्ही मला एक महिन्याचा वेळ द्या, मी एका महिन्याच्या आत कोणतीही महिला सांगेल जी तुमच्याशी लग्न करू शकेल. एक महिन्यानंतर त्याच्या मित्राने एक अशी महिला सा सांगितली जी विधवा होती. तिचा पती अपघातात मरण पावला होता आणि तो या जगातून निघून गेला होता. त्या महिलेला एक बारा वर्षाची मुलगी होती जी तिच्यासोबत राहायची. जेव्हा त्याच्या मित्राने हे सांगितले की त्याची बारा वर्षाची मुलगी आहे आणि ती महिला विधवा आहे आणि तिला लग्न करायचं आहे, तेव्हा तुमच्यासाठी ही महिला अगदी परफेक्ट असेल, तुम्ही तिच्याशी लग्न करा. राजेशला तिची गोष्ट आवडते आणि तो म्हणतो की ठीक आहे, मी तयार आहे. आता काही मित्र वगैरे भेटतात आणि भेटल्यानंतर एका मंदिरात जाऊन राजेश त्या महिलेशी लग्न करतो. आता राजेश त्या महिलेवर आपली वधू बनवून घरात आणतो. या दोघांचे वैवाहिक जीवन चांगलेच चालले होते. राजेशच्या शारीरिक गरजा पूर्ण होऊ लागल्या होत्या, तसंच त्या महिलेच्या शारीरिक गरजा देखील पूर्ण होऊ लागल्या. कोणत्याही प्रकारची अडचण किंवा समस्या नव्हती. राजेशचा व्यवसाय चांगला होता, त्यामुळे पैशाच्या बाबतीत कोणतीच अडचण नव्हती. एक बारा वर्षाची मुलगी आहे जिचं नाव प्रिया आहे, तीसुद्धा यांच्यासोबत राहत होती. एक दिवस राजेशच्या पहिल्या पत्नीला कळून येते की राजेशने दुसरं लग्न केलं आहे आणि तो आपल्या पत्नीसोबत तिथेच राहत आहे. पण त्याच्या पत्नीला काही फरक पडत नाही, कारण तिने त्याला कायमचा सोडण्याचा प्लॅन तयार केला होता आणि त्याच्याशी घटस्फोट घेण्याचा पूर्ण प्लॅन बनवला होता. त्यामुळे दुसरं लग्न केल्यानंतरही पहिल्या पत्नीला काहीच फरक पडला नाही. हळूहळू या पद्धतीने जवळजवळ नऊ महिन्याचा कालावधी जातो. राजेशची दुसरी पत्नी होती ती गर्भवती होते. ती बाळाला जन्म देण्याच्या तयारीत होती, त्यामुळे तिची अवस्था खराब होत होती. तिला खूप वेदना होत होत्या, म्हणून राजेश तिला एका जवळच्या नर्सिंग होममध्ये घेऊन जातो आणि तिथे तिचा चेकअप वगैरे करतो. डॉक्टर तिला दाखल करतात, पण सर्वात मोठी अडचण म्हणजे तिच्या पोटात जो बाळ होणार होता तो आतच मेला होता. त्यामुळे त्या महिलेच्या मनात खूप चिंता होती आणि ती खूप वेदना सहन करत होती. सुमारे एक तासाचा काळ जातो, त्या मुलाचा जन्म होत नाही आणि वेदनेने त्या महिलेचे तिथेच मृत्यू होते. आता मुलगा तर आधीच मृत होता पोटात, आता त्या महिलेचा देखील तिथेच मृत्यू होतो. जेव्हा डॉक्टर साहेब तिला वाचवू शकत नाहीत तेव्हा राजेशला सांगतात की आम्ही तुमची पत्नी आणि मुलाला वाचवू शकलो नाही. राजेश त्याच्या पत्नीला रुग्णालयातून घेऊन घरी येतो आणि तिचा अंतिम संस्कार करतो. आता राजेश पुन्हा एकटा झाला होता, ना तो कोणाशी बोलायचा. अशा प्रकारे सहा महिन्यांचा काळ हळूहळू निघून जातो. तिची सावत्र मुलगी सुमारे चौदा वर्षाची होते आणि एके दिवशी राजेश घरी एकटाच बसला होता. तिची मुलगी आंघोळीसाठी बाथरूममध्ये जाते आणि जेव्हा ती बाथरूममधून बाहेर येते तेव्हा राजेशचे लक्ष त्याच्या सावत्र मुलीवर जाते. तेव्हा त्याचे मन अस्वस्थ होते. तो विचार करू लागतो, त्याला हे शरीर मिळाले तर त्याचे जीवन बदलेल. कारण तो विचार करत होता की ती त्याची सावत्र मुलगी आहे, त्याच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी आहे. जर त्याने वाईट गोष्टी केल्या तर काही हरकत नाही. आता हाच तो विचार करत होता, म्हणून त्याने त्याच्या मनात एक भयानक योजना आखली. त्याला वाटले की हिला चित्रपट दाखवून आधी त्याचे व्यसन लावायला पाहिजे आणि जेव्हा तिला चित्रपटाचे व्यसन लागेल तेव्हा तो सहजपणे तिच्याशी संबंध ठेवू शकेल. आता एक दिवस तो बसला होता. तो त्याच्या सावत्र मुलीला त्याच्याकडे बोलावतो आणि बसतो आणि मोबाईलमध्ये विविध व्हिडिओ प्ले करू लागतो. जेव्हा तिची मुलगी हे सर्व पाहते तेव्हा तिला राग येतो आणि ती म्हणते की हे तुम्ही काय पाहत आहात? तर राजेश म्हणतो की हे सर्व चांगलं आहे आणि पुढे जाऊन तुला पण खूप चांगलं वाटेल, तू यातून बरंच काही शिकशील. म्हणून त्याची मुलगी त्याचे म्हणणे ऐकल्यानंतर सर्व व्हिडिओ पाहू लागते. व्हिडिओ पाहून ती उत्साही होते. राजेश देखील उत्साही होतो, पण त्याला वाटत नाही की तो अजूनही तिच्यावर हात ठेवू शकतो. त्याला वाटते की काही महिने जातील आणि मग तो तिच्याशी काय करायचं ते करेल. आता त्याच्या सावत्र मुलीला हे सर्व व्हिडिओ आवडायला लागले होते. ती कधी कधी तिच्या सा वडिलांचा फोन घेत ते व्हिडिओ पाहत असे. आता सुमारे एक महिन्यांचा काळ अशा प्रकारे जातो की आता प्रियाला ते चित्रपट पाहण्याचे व्यसन लागले होते. राजेशच्या लक्षात आले होते की त्याला आता चित्रपट पाहण्याचे व्यसन लागले आहे. आता तिच्याशी संपर्क साधण्याची वेळ आली आहे. म्हणून एके रात्री राजेश त्याच्या सावत्र मुलीला त्याच्याकडे बोलवतो आणि तिला आपल्याबरोबर रात्री झोपायला सांगतो. म्हणतो की तू माझ्याबरोबर झोप, आज आपण सोबत झोपू. त्यानंतर ते दोघे सोबत मिळून चित्रपट पाहू लागले. त्यानंतर जी प्रिया आहे ती जोशमध्ये येत होती आणि राजेश सुद्धा. हे सर्व प्रियाला आनंददायक होते, कारण प्रियाने व्हिडिओमध्ये जे काही पाहिले होते ते सर्व राजेश तिच्याबरोबर करणार होता. कारण व्हिडिओमध्ये तिला हे सर्व काय आहे ते माहीत होते. सुमारे पंधरा मिनिटानंतर तो तिच्याशी संबंध ठेवायला सुरुवात करतो. सुरुवातीला प्रियाला ते आवडत नाही, तिला वेदना होऊ लागतात. ती म्हणते की बाबा मला सोडून द्या, मला खूप वेदना होत आहेत. पण हा माणूस तिला कुठे सोडणार होता. तो सतत तिच्याशी संबंध ठेवत होता. ते संबंध इतके वेदनादायक होते की प्रियाच्या किंचाळ्या बाहेर येऊ लागतात. ती रडायला लागल्यानंतर तो अर्ध्या तासासाठी थांबतो आणि थकल्यावर तिला सोडून देतो. मग ते दोघे दुसऱ्या दिवशी परत झोपतात. राजेश त्याच्या सावत्र मुलीला त्याच्याकडे परत बोलावतो. तिला पुन्हा तो चित्रपट दाखवतो आणि पुन्हा तिच्याशी संबंध सुरू करतो. आज जेव्हा राजेशचे तिच्याशी संबंध सुरू होते तेव्हा प्रियालाही बरे वाटत होते. ती तिच्या वडिलांना पाठिंबा देत होती. हा राजेश सतत त्याच्या सावत्र मुलीशी संबंध ठेवत होता. अशा प्रकारे जो खेळ आता दररोज चालू लागला होता. आता प्रियालाही हे सर्व आवडायला लागले.
तिचेही राजेशसोबत दररोज संबंध होत होते. आता जवळपास आठ महिने उलटून गेले होते. एके दिवशी प्रिया अंगणात खेळत असते तर शेजारच्या स्त्रियांचे डोळे प्रियावर पडतात. त्या तिच्याकडे येतात आणि तिचे मोठे पोट पाहतात. त्यामुळे त्या महिलांना प्रिया गर्भवती आहे हे समजण्यास जास्त वेळ लागत नाही. म्हणून त्या प्रियाला जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात आणि जेव्हा तिचे तिथे तपासणी करतात तेव्हा प्रिया तीन महिन्याची गर्भवती असल्याची पुष्टी डॉक्टर करतात. जेव्हा हे सर्व ऐकून शेजारच्या गावातील लोकांना धक्का बसतो आणि ते अस्वस्थ होतात तेव्हा त्यांच्या अंगावर काटा येतो. तेथील एक व्यक्ती पोलिसांना माहिती देतो, कारण हे पोक्सो कायद्याचे प्रकरण होते. एक अल्पवयीन मुलीचे प्रकरण होते. जेव्हा पोलिसांनी ही बातमी ऐकली तेव्हा पोलीस लगेच तेथे पोहोचले आणि मुलींना त्यांच्या ताब्यात घेतले. ते मुलींना विचारपूस करतात. जेव्हा पोलिसांकडून तिला कठोर वागणूक दिली जाते तेव्हा ती मुलगी जे काही झालं ते सगळं सांगते आणि रडते. ती सांगते की तिचे सावत्र वडील दररोज रात्री तिच्यासोबत या सर्व गोष्टी करतात. आता लगेच पोलीस राजेशला अटक करतात आणि त्याला पोलीस ठाण्यात घेऊन जातात. सर्वप्रथम त्याला मारहाण केली जाते, त्याला चांगल्या प्रकारे थर्ड डिग्री दिली जाते, त्यानंतर त्याची चौकशी केली जाते. जेव्हा राजेश संपूर्ण कथा सांगतो तेव्हा पोलीसही स्तब्ध होतात आणि गावकरीही स्तब्ध होतात. राजेशवर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला जातो आणि त्याला तुरुंगात पाठवले जाते. त्याला जन्मठेपेची शिक्षा होते. आता तो त्याच्या गुन्ह्यासाठी तुरुंगात आहे. मित्रांनो, या कथेतून तुम्ही काय शिकलात? तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.